राजकोट किल्ल्यावर उभारण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा कोसळला. या प्रकरणी ठेकेदार आणि सल्लागार यांच्यावर गुन्हा दाखल. छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा पुन्हा उभारणार असल्याचं आश्वासन सुद्धा यावेळी देण्यात आलं. मालवणच्या राजकोट किल्ल्यावर नौदलाकडून उभारण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा कोसळल्याची दुर्घटना सोमवारी घडली. या प्रकरणी ठेकेदार आणि सल्लागार यांच्यावर गुन्हा दाखल करणार असल्याचं रवींद्र चव्हाण यांनी स्पष्ट केलं आहे. नौदलानेही घडल्या प्रकारावर खेद व्यक्त केला असून या प्रकाराची चौकशी करण्यासाठी उच्चस्तरीय समिती नेमणार असल्याचं म्हटलंय. राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा पुन्हा उभारणार असल्याचं आश्वासन सुद्धा यावेळी देण्यात आलं. राजकोट किल्ल्यावर उभारण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा कोसळला. ही घटना अतिशय गंभीर, दुर्दैवी आणि धक्कादायक आहे. या घटनेच्या पार्श्वभूमीवर राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी राजकोट किल्ला येथे भेट देऊन घटनास्थळाची पाहणी केली. हा पुतळा उभारण्याची संपूर्ण प्रक्रिया ही नौदलाच्या अखत्यारीत झाली आहे. हा पुतळा उभारण्याचं काम हे कंत्राटदार जयदीप आपटे यांच्या आर्टिस्टर या कंपनीला देण्यात आलं होतं. डायनामिक स्ट्रक्चरचे डॉक्टर चेतन एस पाटील हे या कामाचे स्ट्रक्चरल कन्सल्टंट होते. या कामाची वर्क ऑर्डर देखील नौदलाकडूनच देण्यात आली होती, असं पालकमंत्री तथा राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी स्पष्ट केलंय. जर केवळ 8 महिन्यांमध्ये अशी दुर्घटना घडत असेल तर त्याला शिल्पकार आणि स्ट्रक्चरल कन्सल्टंट हीच मंडळी जबाबदार आहेत. समुद्र किनाऱ्यावरील खाऱ्या वाऱ्यामुळे पुतळा जॉईन करण्यासाठी वापरण्यात आलेल्या नट बोल्टला गंज पकडला होता. यातूनच ही दुर्घटना घडली असावी असं प्राथमिक अंदाजातून समोर येतंय. काही दिवसांपूर्वीच या संदर्भात एक पत्र सार्वजनिक बांधकाम विभागाने नौदलाला दिले होते, असंही चव्हाण यांनी स्पष्ट केलं. दुर्घटनेमुळे आम्हा सर्व शिवप्रेमींच्या भावना दुखावल्या आहेत. त्यामुळे या दुर्घटनेतील दोषींविरोधात मालवण पोलीस ठाण्यामध्ये FIR दाखल केली आहे. कुठलाही शिवप्रेमी या दुर्घटनेसाठी कारणीभूत असणाऱ्यांना माफी देणार नाही. तसेच शिवप्रेमींच्या भावना लक्षात घेऊन लवकरात लवकर या ठिकाणी पुतळा उभारण्यात येईल, अशी ग्वाही देखील चव्हाण यांनी दिली. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घडल्या प्रकाराबद्दल खेद व्यक्त केला आहे. आज या पुतळ्याची जी काही हानी झाली आहे त्याबद्दल आम्हाला खूप वाईट वाटतंय. या दुर्दैवी अपघाताच्या कारणांचा त्वरित तपास करण्यासाठी, लवकरात लवकर या पुतळ्याची दुरुस्ती करण्यासाठी आणि पुन्हा एकदा त्याच ठिकाणी महाराजांचा पुतळा उभारण्यासाठी योग्य पावलं उचलली जातील, त्यासाठी राज्य सरकार व संबंधित विभागातील तज्ज्ञांसह चर्चा करण्यासाठी नौदलाने एक पथक तयार केल्याची माहिती दिली आहे.